घरचा तंत्र या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी असा दुर्मिळ एक व्हिडिओ सांगत आहे आणि एक उपाय सांगत आहे की करणी जादूटोणा नकारात्मक ऊर्जा जर कोणी केलेले जरी असलं काही शंका बी असते, केलेले बी असतं, ज्याची श्रद्धा आहे, ज्याचा विश्वास आहे त्यानं ही व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा फक्त कृपया. तुम्हाला रामबाण याच्यात एक उपाय सांगत आहे. तर ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. आमुषेच्या दिवशी आमुषेच्या दिवशी जी का कब्रिस्तान असतं, कबर असते, त्या कबरीमध्ये अगर मशानभूमीमध्ये कावळ्याचा खोपा असतो तर ते कवा बी आणा. संध्याकाळी पाचच्या नंतर दिवस मावळल्यानंतर एक कावळा पकडून आणायचा आहे. कावळा पकडून आणून आणून संध्याकाळी आणला की एका लोखंडी पिंजऱ्यामध्ये कावळ्याला बंद करून ठेवायचं. बंद करून ठेवलं की तुमच्या तुम्ही लगेच झोपून घ्यायचं, कुणाला काही सांगायचं नाही. आदल्या दिवशी तुम्ही सांगून ठेवा, मी कावळा आणणार आहे असं तसं आपल्या घरातले काही त्रास आहे, आणि कावळा कुठेतरी पिंजरा अडकून ठेवा आणि झोपून घ्या. झोपून घेतल्यानंतर सकाळी उठल्याबरोबर त्या कावळ्याला आंघोळ घाला. आंघोळ घालून त्याची विधिवत पूजा करा. पूजा करून काय करायचं आपल्याला, त्याला परत मध, दूध आणि तिळाचं तेल हे त्याला खाऊ घाला, पाजा त्याला, त्याला वाटीत ठेवल्यावर ते पिईल ते, त्याला गोड भात खाऊ घाला. असं तुम्हाला केलं त्या पिंजऱ्यामध्ये खाली एक पुट्टा काही टाकून त्याच्यामध्ये एक नाणं म्हणजे तांब्याचं किंवा पितळाचं एक नाणं ठेवायचं आहे तुम्हाला. पाच रुपये दहा रुपयासारखं एक नाणं असतं, अगर पितळाचा तुकडा पितळाचा तुकडा असला तर बरंच आहे. एक तुकडा तुम्हाला एक असा एक बारकी मूर्ती घडावी, बारकी बाहुली घडावी, अशा पद्धती त्या कावळ्याच्या खाली ठेवून द्यायचं आहे त्या पिंजऱ्यामध्ये उजव्या बाजूला. पिंजऱ्यात ठेवून दिला की काय करायचं, असा तुम्हाला कावळा आठ दिवस सांभाळ करायचा त्या कावळ्याचा. आठ दिवस सांभाळ झाल्यानंतर आठव्या दिवशी त्याची एक विधिवत पूजा करून त्या कावळ्याची, जिथून तुम्ही कावळा पकडून आणला होता तिथून तुम्हाला नेऊन ती कावळा नेऊन सोडून द्यायचा आहे. सोडून दिला की तुमच्या त्या कावळ्याचं काम संपलं. परत आता राहिलं काम कोणचं, तुमचं ती मध्ये जे पिंजऱ्यामध्ये जे आपण जे एक पितळाचा कॉईन ठेवला होता त्या कॉईनचं काय करायचं तुम्हाला एक मूर्ती तयार करून घ्यायची. आपली बाहुली गुड्डा काहीतरी कोणाकडून करणारा कोण करून घ्यायची, ती करून देतात. करून दिल्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची. परत दुसऱ्या अमावस्या दिवशी समजा एखाद्या घरावर करणी केलेली असेल, एखाद्या रानात केलेली असेल, एखाद्या दुकानदारावर केलेली असेल, अशी काही कुठे केलेली असती. जसे एखाद्या घरात आपल्या दरवाजाच्या उजव्या बाजूला बारीक थोडं जागा करून तिथं ती त्याची प्राणप्रतिष्ठा करून थोडं खड्डा करून पहिल्यांदा थोडं गवतर गुलाबजाम टाकून धुरी देऊन संध्याकाळी सहा ते सात ह्या टायमाला आमुषी दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ती घराच्या दारासमोर त्याची स्थापना करून घ्यायची आहे. आणि जर अमावस्या पौर्णिमाला तिथं तुम्हाला अगरबत्ती धूप दाखवून की काय जी केलेली असेल शंका हे वा काढून टाकून अशी तुम्हाला इनानी करून त्याला तिथं अगरबत्ती द्यायची आहे. अगरबत्तीचा दूर देऊन अगरबत्ती लावायची. झालं तुमच्या एक घरातले जे काही नकारात्मक शक्ती वाईट ऊर्जा असेल ती हळूहळू हळू कमी होऊन सगळी निघून जायला मदत होते आणि परत ती राहत बी नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच्यावर नवनवीन प्रकारची औषधी उपयोग सांगतेले. आणि ह्या चॅनलवर काही करताना कुठल्या बी घरचा तंत्र जाणकार वैद्य असेल, जाणकार तांत्रिक असेल कोणते, त्याच्या संग संपर्क साधून त्याच्या संग बोलून व्यवस्थित करा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकाला हे करणे बाधवा झालेली असते, त्याला काही इलाज नाही म्हणून लोक हात टेकतात. हे उपाय करून बघा, तुम्हाला त्याचा गुण बी येईल आणि रिझल्ट बी येईल. रामकृष्ण हरी माऊली.